शेतकरी मित्रांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट पहा. नमो शेतकरी योजनेचा जो काय 6वा हप्ता होता तो हप्ता वाटपाची तारीख आता त्या ठिकाणी बदललेली आहे. नवीन तारीख जाहीर झालेली आहे. एकूण पहा 93.26 लाख शेतकऱ्यांना हा जो काय 2000 रुपयाचा लाभ आहे तो त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. पहा, महाराष्ट्रातील जे काय सर्व जिल्हे आहे आता सर्व जिल्ह्यांना एकाच वेळेस DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हप्ता त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. एकूण 2169 कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणती ती तारीख आहे आणि कुठले शेतकरी यामध्ये त्या ठिकाणी पात्र केले जाणार आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काय 6वा हप्ता आहे हा 6वा हप्त्याच्या वितरणाचं नेमकं काय झालंय अशा भरपूर लाभार्थ्यांच्या माध्यमातून सध्या त्या ठिकाणी प्रश्न विचारला जात आहे. सोबतच त्या ठिकाणी कमेंटसुद्धा करत आहे की आम्हालाही देखील हा हप्ता त्या ठिकाणी आलेला नाही आहे. कारण आपण आपल्या व्हिडिओच्या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी तारीखसुद्धा सांगितली होती की गुढीपाडव्याच्या दिवशी त्या ठिकाणी हप्ता हा वितरित केला जाणार आहे. बघा, राज्याचे जे काय मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या ट्विटर हँडलवरती आणि फेसबुक पेजवरती एक प्रसिद्धीपत्रक त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं होतं, ज्याच्यामध्ये सांगितलं होतं की 29 मार्चपासून नमो शेतकरी योजनेचे हे जे काय पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित केले जातील. अशा प्रकारचं एक ऑफिशियल पत्र त्या ठिकाणी त्यांच्या ट्विटर हँडल आणि फेसबुक पेजवरती होतं. पण तरी पण बघा, असं असताना देखील शेतकरी मित्रांनो या योजनेचे जे काय पैसे आहेत ते पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आतापर्यंत तरी नाही. तर मग हे आता जे काय पैसे आहेत ते नेमके कोणत्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये गेलेले आहेत? कारण बऱ्याचशा अशाही त्या ठिकाणी कमेंट येत आहेत की आम्हाला 2000 रुपये भेटलेले आहेत, आम्हाला 3000 रुपये सुद्धा त्या ठिकाणी भेटलेले आहेत. आता परंतु हे जे काय पैसे आहेत ते पैसे आता ज्या लाभार्थ्यांचे हप्ते म्हणजे त्या ठिकाणी काही काही लाभार्थ्यांचे चौथा हप्ता पेंडिंग होता, काही काही लाभार्थ्यांचा 5वा हप्ता पेंडिंग होता. असे जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना त्या ठिकाणी हे पैसे त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे. आणि लवकरच आता जे काही उर्वरित लाभार्थी आहेत, जे रेग्युलर लाभार्थी आहेत त्यांना 6वा हप्ता हा देखील त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, जे काही उर्वरित लाभार्थी आहेत, जे रेग्युलर लाभार्थी आहेत त्यांना देखील हा हप्ता 1 एप्रिल, जी काही कन्फर्म तारीख आहे 1 एप्रिलपासून हा हप्ता त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची काळजी त्या ठिकाणी करायची नाही असं त्या ठिकाणी कृषी मंत्री जे काय आपले माणिकराव कोकाटे साहेब आहेत यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता प्रश्न उरतो नेमके कोणकोणत्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. आता जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांना अगोदर ती PM किसान योजनेचे जे काय पैसे आलेले आहेत त्याच शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील त्या ठिकाणी येणार आहे. आता याच्यामध्ये बदल असा आहे की नमो शेतकरी योजनेमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्या महिला लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेमुळे फक्त त्या ठिकाणी 500 रुपये त्यांना नमोचा हप्ता त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारचं एक त्या ठिकाणी बदल त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. कारण PM किसानच्या वेळेससुद्धा त्या ठिकाणी असंच झालं होतं. ज्यावेळेस 2000 रुपये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट करण्यात आला त्यावेळेस ज्या महिला लाभार्थी होत्या त्यांना फक्त 500 रुपये त्या ठिकाणी भेटलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, ही होती त्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या बदललेल्या तारखेबद्दल त्या ठिकाणी माहिती आणि एक नवीन अपडेट. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा. तुम्हालाही जर का नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला असेल तर कमेंट करायला त्या ठिकाणी विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका योजनेसह, पुढच्या एका नवीन माहितीसह, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.